धुळे शहरात देशी बनावटीचं पिस्तूल बाळगणारा सराईत गुन्हेगार ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल जप्त. आगामी धुळे महानगरपालिका व आदर्श आचारसंहिता पाहता कारवाई. धुळे शहरात अवैध शस्त्र बाळगणाऱ्या सराईत गुन्हेगारावर स्थानिक गुन्हे शाखेनं धडक कारवाई करत मोठं यश मिळवलंय. या कारवाईत पोलिसांनी देशी बनावटीचं पिस्तूल, जिवंत काडतूस, मोबाईल, मोटरसायकल असा एकूण चौऱ्याहत्तर हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त केलाय. धुळे महानगरपालिकेच्या निवडणूक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर तसेच शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत पाटील यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, उपनिरीक्षक अमरजित मोरे, उपनिरीक्षक श्याम निकम तसेच पोलीस अंमलदार यांच्या पथकानं दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल रॉयल्स पार्क परिसरात सापळा रचला. या कारवाईत विशाल वामन भोळे, वय बावन्न, राहणार जळगाव या संशयित आरोपीस ताब्यात घेण्यात आला. झडती दरम्यान आरोपीकडून एक देशी बनावटीचं पिस्तूल किंमत चाळीस हजार, जिवंत काडतूस तीन तीन हजार, मोबाईल एक हजार व मोटरसायकल तीस हजार याचा एकूण चौऱ्याहत्तर हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ अंतर्गत कलम तीन पंचवीस अन्वये मोहिडीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी हा सराईत गुन्हेगार असून सव्वीस वर्ष खुनाच्या गुन्ह्यात शिक्षा झालेली आहे. त्याच्यावर धुळे, जळगाव, पुणे जिल्ह्यात यापूर्वी मारहाण, धमकी, चोरी, फसवणूक, अवैध शस्त्र बाळगण्याचे अनेक गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, उपनिरीक्षक अमरजित मोरे, श्याम निकम, अंमलदार सतीश जाधव, दिनेश परदेशी यांच्यासह पोलीस अंमलदारांनी महत्वाची भूमिका बजावली आहे. पुढील तपास सुरू आहे.
दिनांक चोवीस डिसेंबर रोजी अ, स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे एक पथक, अ, त्याचे प्रमुख अ, पोलीस उपनिरीक्षक अमरजित मोरे, अ, त्यांच्यासोबत एस I Satish Jadhav, अ, धर धर्मेंद्र मोहिते, शेंडे, त्याच्यानंतर परदेशी अशी टीम शहरात पेट्रोलिंग करीत असताना एक गोपनीय माहिती मिळाली की एक इसम हा गावठी कट्टा आणि काही बुलेट घेऊन शहरामध्ये येणार आहे विक्रीसाठी. त्या अनुषंगाने त्यांना सूचना देऊन रवाना केले असता सदर इसम हा अ, मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, संशयास्पदरित्या मिळून आला. त्याची चौकशी केली, त्याचं अंगझडती घेतली असता त्याच्यामध्ये त्याच्याकडे एक गावठी पिस्टल आणि त्यात तीन अ, जिवंत राऊंड हे मिळून आलेले आहे. सदर इसम हा विठ्ठल वामन भोळे, वय वर्ष बावन्न, हा मूळचा जळगाव जिल्ह्यातील राहणारा असून तो सध्या आकुर्डी, पुणे येथे वास्तव्यास होता. सदर इसमांवर यापूर्वी सुद्धा जवळपास अ, दहा वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला अतिशय सिरियस गुन्हे दाखल आहेत, ज्यामध्ये त्याने बाजारपेठ भुसावळ या पोलीस स्टेशनच्या एका गुन्ह्यामध्ये जवळपास सव्वीस वर्ष त्याने शिक्षा भोगलेली होती. त्याचप्रमाणे तो सव्वीस वर्ष शिक्षा भोगत असताना त्याची एक मो गुन्हे करण्याची मोडस होती की तो पॅरलवर बाहेर येऊन आणि त्यावेळी तो अ, घरफोडी किंवा या प्रकार अ, अवैध शस्त्रांची खरेदी विक्री या प्रकारचे तो गुन्हे करत होता. त्या अनुषंगाने आपण अ, संबंधित पोलीस स्टेशनशी सुद्धा संपर्क केलेला आहे. तसेच सदर आरोपी हा सदर अ, ज- जिवंत काडतूस आणि कट्टा हा कोणाला विक्री करणार होता, त्याचप्रमाणे त्याने हे कोणाकडनं अ, विकत आणलेले होते याचा सुद्धा पोलीस तपास करीत आहेत. तसंच अ, सध्या धुळे महानगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक आहे, सध्या आचारसंहिता सुरू आहे. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तसेच सर्व पोलीस स्टेशनचे पथकं हे शहरामध्ये पेट्रोलिंग करीत आहेत. त्यामुळे अशा कुठल्याही प्रकारचे गुन्हेगार किंवा गुन्हे घडताना दिसल्यावर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल. तसेच या अ, माध्यमातून मी अ, जनतेला आवाहन करेन की अशा कुठल्याही इलिगल गोष्टी आपल्या निदर्शनास आल्यास अ, धुळे पोलिसांशी आपण संपर्क करावा. जय हिंद.